जय kal bhairav. आज आपण पाहणार आहोत पितृपक्ष म्हणजे काय आणि पितृपक्षामध्ये कोणत्या गोष्टी केल्या जातात, कोणत्या गोष्टी कराव्या आणि कोणत्या गोष्टी टाळाव्या. तर पितृपक्ष हा हिंदू धर्मातला एक महत्त्वाचा काळ आहे. या पितृपक्षामध्ये आपण आपल्या पितरांप्रती म्हणजे पूर्वजांप्रती श्रद्धा अर्पण करण्यासाठी तर्पण, पिंडदान, अन्नदान, श्राद्धकर्म इत्यादी गोष्टी करण्यासाठी हा काळ पाळला जातो. तर हा पितृपक्ष असतो केव्हा? तर हा भाद्रपद पौर्णिमेपासून अश्विन अमावस्येपर्यंतचे 15 दिवस हा असतो पितृपक्षाचा काळ. याला श्राद्ध पक्ष किंवा महालय म्हणजे महाळ असं सुद्धा म्हटलं जातं. तर या पितृपक्षामध्ये जे काही तर्पण, पिंडदान, अन्नदान केलं जातं याचा अर्थ काय? तर्पण म्हणजे पाण्यामध्ये तीळ आणि कुश एकत्र करून ते जल अर्पण केलं जातं, त्याला म्हणतात तर्पण. तर्पण म्हणजे तृप्ती. पिंडदान, तांदूळ, तूप, तीळ, मध यांचा गोळा केला जातो म्हणजे पिंड बनवलं जातं आणि ते अर्पण केलं जातं, त्याला म्हणतात पिंडदान. आणि दानधर्म, दानधर्म म्हणजे तांदूळ, तीळ, तूप, मध, गोदुग्ध, सुवर्ण, अर्थ यांचं दान या पितृपक्षामध्ये केलं जातं. आता आपण पाहूया की या पितृपक्षामध्ये कोणत्या गोष्टी टाळाव्या. सण, उत्सव, शुभकार्य म्हणजे लग्न किंवा गृहप्रवेश अशा गोष्टी करू नयेत. नवीन वस्त्र, नवीन वाहनं किंवा नवीन घर खरेदी करणं अशा गोष्टी टाळाव्यात. ट्रिपला जाणं, मांसाहार, मद्यपान, फिरायला जाणं इत्यादी गोष्टी टाळाव्यात. तर पितृपक्षामध्ये हे महालय श्राद्ध का केलं जातं? तर पितरांना, आपल्या पितरांना पुढे गती मिळावी, शांती मिळावी, तृप्ती मिळावी, त्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळावे, घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदावी आणि जर का पितृदोष असेल तर त्याचं निवारण व्हावं, यासाठी या पितृपक्षामध्ये आपण महालय श्राद्ध करतो. तर पितृदोष म्हणजे काय? पितृदोष म्हणजे मृत्यूनंतर तो आत्मा लगेचच ना त्याला नवीन जन्म मिळत ना मोक्ष मिळत. तो 12 ते 13 दिवस एक अंतरप्रवास करत असतो, म्हणजे इंटरमिडिएट जर्नी करत असतो.
तर मृत्यूनंतर त्याचं स्थूल शरीर म्हणजे फिजिकल बॉडी नष्ट केली जाते. एकतर त्याचं दहन केलं जातं किंवा पुरली जाते. पण त्याला नवीन शरीर मिळवण्यासाठी म्हणजे नवीन जन्म घेण्यासाठी किंवा मोक्ष मिळवण्यासाठी त्याला नवीन सूक्ष्म शरीराची गरज असते, जे त्याच्याकडे नसतं. त्यामुळे या अवस्थेला प्रेत अवस्था असं म्हणतात आणि या अवस्थेत असणारा जो देह असतो त्याला प्रेतदेह असं म्हटलं जातं. तर 12 ते 13 दिवसांमध्ये आपण जे काही श्राद्ध, तर्पण, पिंडदान, अन्न अर्पण करतो याच्यातून त्यांना नवीन पिंडदेह किंवा लिंगदेह, याला पुण्यात्मिक देह असं सुद्धा म्हटलं जातं, तो तयार होतो आणि त्याचं रूपांतर नवीन सूक्ष्म शरीरामध्ये होतं. तर मृत्यूनंतर पहिले 12 ते 13 दिवस स्थूल शरीर म्हणजे फिजिकल बॉडी नष्ट झालेली असते, पण मन, इच्छा, भावना, बुद्धी, अहंकार या सगळ्या गोष्टी त्या आत्म्याला असतात. तो आत्मा घराजवळच असतो, आपल्या आप्तेष्टांमध्ये फिरत असतो, अन्नासाठी तळमळतो पण खाऊ शकत नाही. त्यासाठी पिंडदान करून त्याचा पिंडदेह तयार केला जातो आणि 13व्या दिवशी सपिंडीकरण विधी झाल्यानंतर तो आत्मा पुढच्या जन्माच्या प्रवासासाठी किंवा मोक्ष मिळवण्यासाठी किंवा पितृलोकात जाण्यासाठी प्रवास करण्यासाठी तयार होतो आणि त्याला पितृ म्हणून मान्यता मिळते. पण समजा या 12 ते 13 दिवसामध्ये त्यांचं तर्पण, श्राद्धकर्म, पिंडदान हे सगळे विधी नीट झाले नाही तर मात्र तो आत्मा पृथ्वीवरच अडकतो, भटकतो आणि तेव्हा तयार होतो पितृदोष. तर गरुड पुराण आणि महाभारतात देखील पितृपक्षाचा उल्लेख आहे. असं मानलं जातं की यमराज आपल्या पितरांना या पितृपक्षाच्या काळात पृथ्वीवर येण्याची परवानगी देतात. आपण त्यांना पिंडदान, तर्पण आणि श्राद्ध करून त्यांना गती मिळावी, त्यांना पुढच्या प्रवासासाठी शक्ती मिळावी. त्यांच्याकडे कारण देह नसतो पण इच्छा असतात, त्या इच्छांची तृप्ती व्हावी आणि नवीन जन्म मिळवण्यासाठी संतुलन साधता यावं यासाठी आपण पृथ्वीवरून त्यांना तर्पण, पिंडदान आणि श्राद्धकर्म करत असतो आणि हेच सगळं त्यांच्या पुढच्या प्रवासासाठी इंधनासारखं काम करतं. आता आपण पाहूया की पितृपक्षामध्ये कोणत्या दिवशी कोणाचं श्राद्ध करायचं.
तर पितृपक्षातल्या या 15ही दिवशी सलग महालय श्राद्ध करणं अपेक्षित असतं. पण जर सलग 15 दिवस महालय श्राद्ध करणं जर शक्य नसेल तर किमान 5व्या दिवशी, पंचमी दिवशी, षष्ठी, अष्टमी किंवा एकादशी दिवशी सुरुवात करून सर्व पितरी अमावस्येपर्यंत हे महालय श्राद्ध करावं. पण समजा हेही शक्य नसेल तर कोणत्याही एका दिवशी किंवा सर्व पितरी अमावस्ये दिवशी हे महालय श्राद्ध करावं. 14व्या दिवशी म्हणजे चतुर्दशी दिवशी, चतुर्दशी या तिथीला महालय श्राद्ध करणं वर्ज्य असतं. फक्त तुम्ही 14व्या दिवशी म्हणजे चतुर्दशी दिवशी तेव्हाच श्राद्ध करू शकता जेव्हा तुम्ही सलग 15 दिवस महालय श्राद्ध करणार असाल. चतुर्दशी दिवशी श्राद्ध वर्ज्य असतं, कारण चतुर्दशी दिवशी फक्त शस्त्राघात किंवा अपघाताने ज्यांचा मृत्यू झालेला असतो ते त्याच व्यक्तींचं श्राद्ध या चतुर्दशी दिवशी केलं जातं. पण समजा एखाद्याची मृत्यू तिथीच चतुर्दशी असेल तेव्हा काय करावं? तर तेव्हा तुम्ही त्यांचं श्राद्ध चतुर्दशी दिवशी न करता तो दिवस वगळून इतर कोणत्याही दिवशी तुम्ही त्यांचं श्राद्ध करू शकता. सवाष्ण म्हणजे ज्या स्त्रीचा मृत्यू पती जिवंत असताना पतीच्या आधी झालेला असतो अशा स्त्रियांचं श्राद्ध हे नवमी दिवशी, ज्याला अविधवा नवमी असंही म्हटलं जातं, त्या दिवशी यांचं महालय श्राद्ध केलं जातं. ज्या पुरुषांचा संन्यास घेऊन त्याच्यानंतर मृत्यू झालेला आहे अशा पुरुषांचं श्राद्ध हे द्वादशी दिवशी केलं जातं. आई वडील आणि ज्ञात आणि अज्ञात अशा सर्व पितरांसाठी म्हणजे अशा सर्व पूर्वजांसाठी सर्व पितरी अमावस्येला महालय श्राद्ध केलं जातं. समजा चालू वर्षी एखाद्याचा मृत्यू झाला असेल तर त्याचं महालय श्राद्ध या पितृपक्षात केलं जात नाही, कारण तो अजूनही प्रेत योनीत असतो, त्याचा पितृलोकापर्यंत प्रवास झालेला नसतो. पण अशा वेळेस जर तुम्हाला त्या व्यक्तीचं श्राद्ध करायचं असेल तर तुम्ही चतुर्थी दिवशी किंवा पंचमी दिवशी जेव्हा भरणी नक्षत्र असतं तेव्हा यांचं श्राद्ध करू शकता. अजून काही माहिती हवी असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये भैरव फॉर्च्यूनचा नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉल किंवा व्हॉट्सअपही करू शकता. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह. जय kal bhairav.